बघितलं, एका ड्रायफ्रूटच्या लाडूपासून आपल्याला छत्तीस ग्रॅम असे कॅलरीज भेटतात. पौष्टिक असे हे ड्रायफ्रूटचे लाडू आज आपण पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला आधी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला बटन दाबा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला पटकन नोटिफिकेशन येईल. चला तर मग सुरुवात करूया ड्रायफ्रूट्सच्या लाडूंना. तर आता बघा, कोणत्याही ऋतूमध्ये आपण हे असे ड्रायफ्रूट्सचे लाडू आपण खाऊ शकतो. तर इथे मी काय घेतलं आहे तर काजू, बदाम, पिस्ता, खजूर घेतले आहेत, अक्रोड घेतला आहे, लाल भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, काळे मनुके घेतले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तर शेंगदाणा सुद्धा वापरणार आहे. तर हे सर्व साहित्य तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. हे आता सर्व साहित्य आपल्याला एका जाड बुडाच्या कढईमध्ये छान खरपूस कडकडीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, की जेणेकरून आपले हे लाडू छान असे जास्त दिवस टिकतील आणि खायला सुद्धा खूपच पौष्टिक लागतील. कारण माहिती आहे ना, भाजलेला कुठलाही पदार्थ खूप छान लागतो. तर चला तर मग आता पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजायला घेतले आहेत. तर आता हे शेंगदाणे थोडे भाजत येत असताना त्यात एक चमचा मी तूप घातला आहे, की जेणेकरून तुपाचाही त्याच्यामध्ये समावेश केला जाईल आणि तूप सुद्धा शरीराला चांगलेच असतं नाही का, त्याने लाडू आपले अजून जास्त पौष्टिक होतील. आता शेंगदाणे भाजून झाल्यानंतर मी याच्यात घातले आहे आपल्या ह्या लाल भोपळ्याच्या बिया. त्या सुद्धा फार पौष्टिक असतात. सहसा या भोपळ्याच्या बिया सुद्धा मार्केटमध्ये आता सहज उपलब्ध होत आहेत. आता भाजलेले सर्व पदार्थ मी एका परातीमध्ये बाजूला काढून सुद्धा घेत आहे. याच्यानंतर मी भाजलेले आहेत काजू, ते सुद्धा छान एक अर्धा चमचा तूप घालून भाजून घेतलेले आहेत. काजू नंतर मी घातला आहे बदाम. हे सुद्धा बदाम मी छान असे खरपूस दोन्ही बाजूने डाग पडूसपर्यंत, एकदम करपवायचे नाहीयेत, असे भाजून घेतले आहेत. त्यानंतर भाजला अक्रोड आणि हा मनुका, मनुका सुद्धा हा काळा, तुमच्याकडे पिवळा असेल बेदाणे किंवा हे काळे बेदाणे असतील ते ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर सरते शेवटी हा आपण खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहेत, तो सुद्धा खजुराच्या बिया तूप टाकून छान असं भाजून घ्यायचं आहे. का तर खजूर हे त्याच्या गुणाने फार उष्ण आहे आणि उष्णतेमुळे आपल्याला त्रास होण्याचा म्हणजे तोंड येण्याची किंवा जास्त उष्णता शरीरात वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे हे खजूर सुद्धा तूप टाकून छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतलेले हे सर्व पदार्थ एका परातीमध्ये मी थंड होण्यासाठी ठेवले आहेत. अशा प्रकारे काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, मनुका, बेदाणे हे सर्व आहे ना, खजूर वगैरे हे सर्व थंड झालेलं आहे. हाताने एकत्रित असं छान एकत्रित करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मग काय नंतर शेवटी घ्यायचं आहे एक मिक्सरचं भांडं आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व एकत्र केलेले जिन्नस असे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. याचा पार अगदी भुगा करायचा नाही, तर अगदी जाडसर दाताखाली हे भाजलेल्या ड्रायफ्रूटचे नाही का असे दाणे सुद्धा यायला पाहिजेत की ज्याने त्याचा खमंगपणा आपल्याला चवीला लागतो. तर हे अशा पद्धतीने मी सर्व हे ड्रायफ्रूट्स मिक्सरमधून जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. याच्यामध्ये बघा साखर नाही किंवा गूळ नाही, फक्त खजूर घातल्यामुळे आणि थोडं भाजताना तूप घातल्यामुळे ह्याला बांधता सुद्धा येतात लाडू, ह्याला चिकटपणा सुद्धा येतो. याच्यामध्ये चिकटपणासाठी अजून आपण बेदाणे सुद्धा वापरलेले आहेत. तर कोणत्याही साखर नाही किंवा गूळ नाही असं न वापरता फक्त खजूर, बेदाणे आणि बाकीचे ड्रायफ्रुट्स वापरून आणि अगदी सहज हाताने एका मुठीने सुद्धा वळता येतील असे हे पौष्टिक असे लाडू आपण बनवणार आहोत. तर बघू शकता हाताने मी सगळं एकत्र कालवलेलं आहे आणि एकाच मुठीमध्ये बसेल असं एवढंसं हे पीठ म्हणू शकता हे किंवा मिश्रण म्हणू शकता हे घेतलं आहे. आणि ह्याचा बघू शकता आपण किती छान असा अगदी कोणतेही ताकद न लावता छान असा लाडू वळला जातोय आणि गोल सुद्धा होतोय. असे हे पौष्टिक लाडू खायला हिवाळ्यामध्ये किंवा कोणत्याही सीझनमध्ये ऐन टायमाला मुलांच्या डब्यासाठी वगैरे तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ड्रायफ्रूट ते तुम्ही वापरून असे हे लाडू बनवू शकता. तर मी अशा पद्धतीने हे सर्व ड्रायफ्रूट्स तयार केलेले आहेत. तर इथं मी सर्व जिन्नस हे मगाशी सांगायला विसरले, पण हे सर्व जिन्नस मी मोजून घेतले होते आणि ते सर्व हे चाळीस चाळीस ग्रॅम असे होते, फक्त खजूर दोनशे ग्रॅम होते. आणि आता त्याच्यापासून बघू शकता आपण किती लाडू केले आहेत. तर आपण वजन करून बघूया. तर मी एक एक लाडू इथे वजनासाठी टाकते. तर हे वजनामध्ये आपण किती भरतात ते पण पाहूया आणि एका लाडूपासून किती कॅलरीज मिळते हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर टोटल असे हे सर्व लाडू क्वांटिटीमध्ये बरोबर एकोणीस झालेले आहेत आणि ग्रॅममध्ये म्हणाल तर सहाशे चोवीस ग्रॅम असे हे लाडू झालेले आहेत. लाडू तुम्हाला उघडून दाखवल्यानंतर बघू शकता आतून पण केवढा छान बांधला गेलेला आहे. असा हा पौष्टिक लाडू तुम्ही या हिवाळ्यामध्ये किंवा लहान मुलांना खायला नक्की करून बघा. एका लाडूची वजन बघितला तर तो छत्तीस ग्रॅम इतका भरलेला आहे आणि एका लाडूपासून आपल्याला एकशे पन्नास ते एकशे सत्तर इतक्या कॅलरीज आपल्याला भेटतात. तर असे हे भरपूर protein, fats, fibre, vitamins, minerals असणारे हे पौष्टिक लाडू तुम्ही घरी नक्की करून बघा. मी ही केलेली रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.